गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आज आहे श्रावण महिन्यातील चौथा श्रावण सोमवार. महादेवाच्या पिंडीवर जलाचा अभिषेक करून घेतलेला आहे. तसेच दही, दूध, तूप पंचाक्षराने अभिषेक करून घेतलेला आहे. महादेवाच्या पिंडीला गोकर्णाचे फूल, पांढरे फूल अर्पण केलेले आहे. तसेच आज शिवमूठ श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी ही जव आहे, तर ही जव 3 वेळा शिवमूठ म्हणून वाहून घेतलेली आहे. 3 वेळा शिवमूठ वाहायची असते, त्यावर थोडं पाणी सोडायचं असते. पांढरे फूल, गोकर्णाचे फूल, तसेच शमीचे पान आणि 108 नामोत्तर नामं घेऊन बेलपत्री अर्पण केलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम सोमाय नमः असे अष्टोत्तर नामावली म्हणून 108 बेलपत्र अर्पण करून घेतलेले आहे. सुंदर असे बेलपत्र पूजा करून घेतलेली आहे. महादेवांना आवडते ते कापुराची आरती, कापुराची आरती करून घेतलेली आहे. आणि महादेवांना मनोभावाने प्रार्थना करायची आहे. तहानलेला पाणी दे, भुकेलेला अन्न दे आणि तुझा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू दे. पूर्ण श्रावण महिन्यात ज्यांच्याकडून श्रावण सोमवार करणे झाले नसेल त्यांनी आज शेवटला चौथा सोमवार करायचा आहे. आजपर्यंत आपण रुद्राध्याय पठण ते पाहिलेले आहे. रुद्राध्याय पठण, शिवमहिम स्तोत्र एक वेळा, अथर्व शीर्षक एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळा, तसेच रुद्राध्यायाच्या मग नमकसहित पूर्ण वाचन करायचे आहे एक वेळा. शिवगायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र, तसेच कालभैरव अष्टकम स्तोत्र आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणून बेलपत्र वाहून घ्यायचे असे रुद्राध्याय करायचा आहे. महिनाभर पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं होतं. तुम्ही शमीच्या झाडापाशी पार्थिव शिवलिंगाचं पूजन करू शकता, तसेच बेलाच्या झाडापाशी सुद्धा पार्थिव शिवलिंगाचे पूजन करू शकता. त्याचे खूप महत्त्व आहे. असे सुंदर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.